श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि स्वामी सेवा आपली करत असणार अशी अपेक्षा करते. तर तुम्हा सगळ्यांचं आपला Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. आजचा विषय आपला घेऊन आलेली मी, उद्या आहे रथसप्तमी. रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सुंदर अशी सेवा करायची. आता मला हा व्हिडिओ बनवणं एवढं आवश्यक वाटलं कारण 2-3 महिलांचे मेसेज होते मला. त्या ताई सुरतच्या आहेत, सोनाली म्हणून, तिचा खूप मेसेज आलेला होता की मला सेवा पाहिजे, नोकरी करते मी पण सुटते, माझी नोकरी टिकत नाही आहे, खूप टेन्शन आलेलं आहे ताई, तर मला सेवा आणि योग असा आलेला आहे. रथसप्तमी जी आहे ती उद्या आहे आपली. रथसप्तमीच्या दिवशी ही सेवा जो कोणी करतो मनापासून ही सेवा करायची आपल्याला. ज्यांना नोकरी नाही आहे त्यांच्यासाठी ही पण सेवा आहे की मिळत नाही आहे, टक्के व्यवस्थित आहेत मुलांना, सर्टिफिकेट आहेत, सगळं काही व्यवस्थित आहे, तरी पण जॉब मिळत नाही आहे किंवा जॉब टिकून राहत नाही एका जागी, एक काहीतरी प्रॉब्लेम येतो, परत सुटतो, परत दुसरा शोधावा लागतोय. या गोष्टी जर तुमच्याबरोबर घडत असतील तर तुमच्यासाठी रथसप्तमीच्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे त्यांना. तर तुम्हाला सेवा करायची कशी ते मी सांगते. त्याच्या आधी सांगेल, विटाळ सुतक इर्धी असेल त्यांना सेवा करायला जमत नाही हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, कुठलीही सेवा करत नाही. ज्यांना नोकरी म्हणजे प्रॉब्लेम चालू आहे त्याच व्यक्तीने ही सेवा करायची. आता तुम्ही बोलाल माझ्या मुलीला जॉबसाठी चालत नाही किंवा मुलाला, मग आईने केली तर चालेल का किंवा वडिलांनी केली तर चालेल का, तर नाही. जो जॉब करणार आहे, ज्यांना आवश्यक आहे तेच सेवा करतील हे मी तुम्हाला सांगेल आधी. तर सेवा काही एवढी मोठी नाही आहे, छोटीशी सेवा आहे म्हणून मी सांगेल तर नक्कीच तुम्ही करायला सांगा मुलांना किंवा ज्या बायका असतील किंवा माणसं असतील दादा, त्यांना नोकरीचा प्रॉब्लेम येते असे करू शकतात. आता सेवा काय करायची मी पटापट तुम्हाला सांगते आणि नक्कीच ही सेवा सगळ्यांनी करा. उद्या सकाळी रथसप्तमीच्या दिवशी तुम्हाला सकाळी उठून देवपूजा वगैरे सगळं स्नान वगैरे केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सूर्यदेवांचं खूप महत्त्व आहे आपल्या कुंडलीमध्ये. सूर्यदेवांचं खूप मोठं महत्त्व आहे कारण शनिदेव जे आहेत त्यांचे वडील आहेत ते. आणि जेव्हा आपण म्हणजे शनिदेव जर आपले कुंडलीतले आनंदी असले तर मग हा विचार करा, त्यांचे वडील आहेत, त्यांची जर सेवा केली तर अजून किती आनंद राहील आपल्या कुंडलीत आणि किती आपलं योग्य होईल. तर त्यामुळे आपल्याला सूर्यदेवांची ही सेवा करायची. सूर्यदेवांची सेवा करत असताना आपलं देवपूजा झाल्यानंतर एक तांब्याचा तांब्या घ्या, त्याच्यात पाणी घ्या, तांब्या भरून घ्यायचा, पाणी घ्यायचं, देवासमोर ठेवायचा, तो पाण्याचा जो कलश असेल तो किंवा आपला हा लोटा ठेवायचा. त्याच्यानंतर तिथे आपल्याला गायत्री मंत्र, आता गायत्री मंत्र सगळ्यांनाच माहिती आहे आपल्याला, तर गायत्री मंत्र एक माळ म्हणजे 108 वेळा बोलायचं आहे व्यवस्थित हळूवारपणे, थोडा वेळ म्हणजे आपलं म्हणजे किती जास्त काही वेळ लागणार नाही तुम्हाला, 5 मिनटं 6 मिनटं लागतील एक माळ करायला. हळूवार व्यवस्थितपणे मनापासून सेवा करायची तुम्हाला, एक माळ करायची आहे. नंतर ते पाणी घ्यायचं आहे आपण. आता ते पाणी तिथून घ्यायचं, उचलायचं, आपण सूर्याला अर्घ्य द्यायचे त्या पाण्याचा.
ज्या व्यक्तीला नोकरीमध्ये प्रॉब्लेम येते त्यांनी ही सेवा करायची. सूर्याला अर्घ्य द्यायचे. आता अर्घ्य द्यायच्या वेळेस आपल्याला ओम सूर्य घृणी देवताय नमः, ओम सूर्याय घृणी देवताय नमः हा मंत्र बोलायचा आहे. हा मंत्र बोलल्यानंतर किंवा नाहीच तुम्हाला बोलता आलं तर ओम सूर्यदेवताय नमः, साधा आणि सोपा मंत्र आहे आपला, ठीक आहे. हा पण बोलला तरी चालेल. तुम्हाला जो जमेल मंत्र तो बोलायचा आहे अर्घ्य देत असताना. तो बोलल्यानंतर आता अर्घ्य पूर्ण पाण्याचं द्यायचं का, तर पूर्ण पाणी अर्घ्य द्यायचं नाहीये. अर्घ्य देत असताना आपल्याला अर्ध अर्घ्य द्यायचे, म्हणजे पाणी पूर्ण न देता थोडं राहू द्यायचं आहे तांब्यामध्ये, आणि ते पाणी जो कोणी सेवा करणार आहे त्या व्यक्तीने प्राशन करायचे ते पाणी, जे उरलेलं पाणी राहील ते. आणि सूर्यदेवाला प्रार्थना करायची की माझ्या आयुष्यात तुमच्याप्रमाणे तुमचा जसा प्रकाश आहे तसंच माझं आयुष्यही तुमच्या प्रकाशासारखंच प्रकाशित होवो असं आपण प्रार्थना करायची. तुम्हाला काय बोलायचं तिथे बोलायचं आहे सूर्यदेवतेच्या समोर उभं राहून. त्याच्यानंतर आता पुढे काय करायचं आहे आपल्याला, ती सेवा केल्यानंतर परत आपल्या जागी यायचंय, देवघरासमोर बसायचंय आपल्याला. देवघरासमोर बसल्यानंतर आसन घ्यायचं, शांतपणे बसून तुम्ही एक वेळा बोललं तरी चालेल. आदित्य स्तोत्रम, आदित्य हृदय स्तोत्रम हे स्तोत्रम तुम्हाला नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये मिळून जाईल, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आता नित्यसेवेचा ग्रंथ सगळ्यांच्याच घरात असेल असं मला वाटेल, कारण आपण स्वामी सेवेकरी असल्या कारणामुळे आपल्याला माहिती नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये सगळे मंत्रस्तोत्र असतात. नाहीच मिळालं गुगलवर सर्च करा, मिळून जाईल तुम्हाला. पण नित्यसेवेचा ग्रंथ सगळ्यांच्याच घरात असेल असं मला तरी गॅरंटी आहे, आपल्या स्वामी सेवेकरी जेवढे पण आहेत त्यांच्या घरात. आदित्य हृदय स्तोत्रम आपल्याला एक वेळा बोलायचं आहे. तुम्हाला बोलता आलं 2, 3, 4, 5, 6 किती वेळा, 11 वेळा बोला चालेल. तुम्ही ही सेवा उद्याच्या दिवसाला करायचीच आहे. जे कोणी नोकरीसाठी आणि जास्त प्रॉब्लेम आहेत तुमचे, खूप प्रॉब्लेम आहे, तर तुम्हाला सांगू का, तुम्ही ही सेवा अर्घ्याची जी सेवा आहे रोज तुम्ही करू शकतात. रोज सूर्यदेवतांना तुम्ही अर्घ्य द्या. सेम हीच जी सेवा बोलली मी, ही सेवा तुम्ही तुम्हाला पटेल तेवढी करू शकता. रोजच्या रोज तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो नोकरीचा, तोपर्यंतही केली तरी चालेल, तर अतिउत्तम. तुम्ही 11 वेळा स्तोत्र बोललं तरीही चालेल, किंवा 5 वेळा बोला, 7 वेळा बोला, किंवा 1 वेळा बोललं तरीही चालेल. तर रोज तुम्ही सेवा केली तरीही चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे उद्याच्या दिवसाला रथसप्तमीला. जो कोणी ही सेवा करत असतो त्यांच्या प्रॉब्लेम जे असतात त्यांचे ते नक्कीच दूर होत असतात. म्हणून मी तुम्हाला सांगेल, नोकरीविषयी ज्यांना काही प्रॉब्लेम असतील त्यांनी नक्कीच ही सेवा करा असं मी तुम्हाला सांगेल. आणि मॅसेज आलेले होते म्हणून मला असं वाटलं, म्हटलं चल थोडंसं आपण सांगितल्यानंतर एक दोन मेंबर जे असतील त्यांना नोकरीविषयी जर प्रॉब्लेम असेल, सेवेकरी ताई असतील, दादा असतील, तर त्यांचे प्रॉब्लेम दूर होतील, तर नक्कीच मदत होईल त्यांना या सेवेची. म्हणून सगळ्यांनी उद्याच्या दिवसाला ही सेवा करा असं सांगेल. आणि सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.